Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खारघरमध्ये अज्ञात चोरट्याकडून ज्वेलर्स दुकानात चोरी, नागरिकांचा आरडाओरडा, चोरट्यांनी पळ काढत केला हवेत गोळीबार. नवी मुंबई शहरातील खारघर सेक्टर पस्तीस मध्ये अज्ञात चोरट्यांनी ज्वेलर्सवालाच्या दुकानात अचानक घुसून चोरी करण्याचा प्रयत्न केला. चोरटे दुकानातून बाहेर निघताना नागरिकांनी आरडाओरडा केला असता अज्ञात चोरट्यांनी ज्वेलर्सच्या दुकानातून थेट बाहेर पळ काढत दुचाकीवर बसून पळ काढण्याचा प्रयत्न केला असताना नागरिकांचा आरडाओरडा पाहून या अज्ञात चोरट्यांनी हवेत गोळीबार केला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून ज्वेलर्सवाल्याचे नुकसान झाले असल्याचे समजते. घटना घडल्याचे समजताच ताबडतोब खारघर पोलीस घटनास्थळी पोहोचून अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.